या बातमीचे प्रायोजक आहे Chitralekha flex. Designing, flex printing, multicolour printing, branding सर्वच गोष्टीचा एकच उपाय चित्रलेखा फ्लेक्स. चित्रलेखा फ्लेक्समधील अवॉर्ड गॅलरीला आजच भेट द्या. केंद्र सरकारने राबवलेल्या प्रभावी योजनेचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूने केंद्र सरकारच्या वतीने सर्व शहरात व ग्रामीण भागात सर्व विविध योजनेंचा विकसित राष्ट्र भारत मोदी सरकारची हमी हा रथ फिरवण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून दिनांक बावीस तारीख शुक्रवार आणि तेवीस तारीख शनिवारला वरुड येथे सदरील रथाचे आयोजन करण्यात आले. त्या अनुषंगाने नगरपरिषद वरुडच्या वतीने दोन दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये विविध योजनांचे स्टॉल लावण्यात आलेले होते. बावीस तारखेला केदार चौक परिसर तथा तेवीस तारखेला बसस्थानक परिसरामध्ये सदरील विकसित भारत यात्रेचा स्टॉल लावण्यात आला होता. राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, मुख्याधिकारी प्रवीण मानकर तथा भाजपा निवडणूक प्रमुख डॉक्टर मनोहर आंडे यांच्या शुभ हस्ते सदरील यात्रेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर अनिल बोंडे तथा मुख्याधिकारी प्रवीण मानकर यांनी हिरवी झेंडी दाखवून सदरील यात्रेच्या उद्घाटनाला सुरुवात केली. यावेळी सर्व उपस्थितांना विकसित भारत होण्यासंदर्भात शपथ देण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून मुख्याधिकारी रवींद्र मानकर यांनी आपली भूमिका मांडली.
विकसित भारत संकल्प यात्रा ही संपूर्ण देशामध्ये दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपला भारत देश कशा प्रकारे विकसित होईल, आतापर्यंत आपण विविध योजनांच्या माध्यमातून सामान्य नागरिकांपर्यंत त्याच्या सक्षमीकरणाकरिता किंवा तो मा सामान्य नागरिक सुदृढ झाला पाहिजे याकरिता ज्या काही विविध योजना शासनामार्फत राबविल्या जातात त्याकरिता हा विशेष का कॅम्प आयोजित केलेला आहे.
यावेळी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी संपूर्ण या संकल्प यात्रेसंदर्भात तथा केंद्र सरकारच्या योजनासंदर्भात विस्तृत अशी माहिती उपस्थितांना दिली. यावेळी त्यांनी मुख्याधिकारी प्रवीण मानकर यांचे यशस्वी आयोजनाबद्दल भरभरून कौतुक केले. यानंतर राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सर्व स्टॉलची पाहणी केली. कॅम्पच्या यशस्वी आयोजनाबाबत तथा संकल्प विकसित भारत योजनेबाबत डॉक्टर अनिल बोंडे काय म्हणाले ते बघूया.
विकसित भारत संकल्प यात्रा संपूर्ण देशामध्ये गावागावामध्ये फिरते आणि आज वरुड नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये एस टी स्टँड परिसरामध्ये आहे. आपणच पाहता सगळ्या महिला उत्साही आहेत, सगळे लोक येतात आहे, आरोग्य तपासणी करून घेतात आहे. स्वतःचं घरकुल जर आज झालेलं नसेल तर घरकुलामध्ये नावही नोंदवतात आहे.
शौचालय तर प्रत्येकाकडे झालेलेच आहे, त्याच्यामुळं त्या त्यासाठी नाही, पण उज्ज्वला गॅसच्यासाठी मात्र काही महिला येतात आहे.
प्रश्न दोन हजार चोवीसमध्ये महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीकरता हा मतदारसंघ येण्यासाठी आपण प्रयत्नरत असणार का?
हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचाच आहे, तो पार्टीचाच राहील. आणि दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचाच खासदार इथून निवडून येईल आणि भारतीय जनता पार्टीचाच आमदार पुढच्या काळातही निवडून.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एच डी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा एच डी महाराष्ट्र न्यूज. स्वप्नील आजनकर, वरुड.